अमेरिकेने चीन, कॅनडा, मेक्सिकोवर कर लादल्यानंतर बाजारात पडझड पाहायला मिळते. सेन्सेक्स 500 पेक्षा अधिक तर निफ्टी 200 पेक्षा अधिक अंकांनी घसरलाय. आशियाई बाजारातील कमकुवतपणामुळे शेअर बाजारात अक्षरशः भूकंप आल्याची परिस्थिती आहे. अमेरिकी डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया 54 पैशांनी घसरलाय.
डोनाल्ड ट्रम्पनी खूप साऱ्या स्टेप्स घेतल्या आहे, म्हणजे कोलंबियाच्या विरुद्ध, कॅनडाच्या विरुद्ध, china च्या विरुद्ध, आणि त्यांनी एक ट्रेड वॉर ज्याला आपण म्हणू शकतो की तुम्ही आमच्या अर्थव्यवस्थेला खराब करताय, तुमचा माल आमच्याकडे स्वस्तात टाकून, तर म्हणून आम्ही तुमच्यावर टॅरिफ ड्युटीज वाढवून टाकू. हे त्यांनी जे केलं त्याच्यामुळे एक म्हणजे लोकांना वाटलं नव्हतं की ट्रम्प हे करतील, बोलतील ठीक आहे वाटलं होतं, पण त्यांनी खरोखर केलं आणि कॅनडासोबत केलं, china सोबत केलं. तर म्हणून या ज्या गोष्टी झाल्या त्याच्यामुळे एकदम सगळीकडे खळबळ झालेली आहे.